नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. चर्च ऑफ गॉड वर्ल्ड मिशन सोसायटीच्या वतीने टिटवाळा स्टेशनच्या दोन किलोमीटरपर्यंत साफसफाई करण्यात आली. टिटवाळा स्टेशन परिसर, वाजपेयी चौक, शिवसेना शाखा परिसरात साफसफाई केली. एकूण दीडशे स्वयंसेवक या साफसफाई मोहिमेत सहभागी झाले होते. यावेळी केडीएमसीच्या माजी उपमहापौर उपेक्षा भोईर यांनीही साफसफाईमध्ये सहभाग घेतला. चर्च ऑफ गॉड मिशन सोसायटीच्या वतीने संपूर्ण देशात साफसफाई उपक्रम राबविण्यात येत आहे. तसेच रक्तदान शिबिरही आयोजित करण्यात येतात. तब्बल एकशे पंच्याहत्तर देशात सात हजार आठशे चर्च स्थापन करण्यात आलेले आहेत, अशी माहिती विजय कुमार यांनी टिटवाळा न्यूजशी बोलताना दिली.
एक, दोन, तीन. We love Aboji! We love Aboli! We love you!
या बंधू भगिनी आणि अ, छोट्या मुलांनी देखील या स्वच्छता अभियानामध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल ॲज अ एक नगरसेविका म्हणून मी आणि आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देखील याच्यात सहभागी झाले. आमच्या सर्वांच्या वतीने मी सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करते. खरं तर खूप ॲनिव्हर्सरी किंवा आपली जी काही सेलिब्रेशन असल्यावर आपण काहीतरी अ, धमाल वगैरे करायला, म्हणजे प्रत्येकजण त्याचं प्लॅनिंग असतं, परंतु आपण अतिशय चांगला उपक्रम इथे हाती घेतला आणि अतिशय सुंदर आणि नियोजनबद्ध असा हा कार्यक्रम आपण इथे साजरा केला, त्याबद्दल खरंच मनापासून मी आपला आभार व्यक्त करते. खरं तर या उपक्रमात आपल्याला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने देखील आपल्याला अ, सक्रियपणे सहभाग दर्शवला, त्याबद्दल देखील आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मी मनापासून त्यांचा देखील आभार व्यक्त करते. आणि खरं तर अ, एक आपण बऱ्याच वर्षापासून इथे राहता, परंतु आपला आणि तुमचा परिचय होण्यासाठी हे खूप चांगलं अ, स्थान इथे आज उपलब्ध आपण केलेलं आहे आणि खरंच खूप चांगलं वाटलं, मस्त वाटलं आणि असेच उपक्रम आपण यापुढेही कराल अशीच महागणपती चरणी प्रार्थना करते. खरं तर सगळ्यात प्रथम आल्याच्या नंतर आपण जी अ, अमोणी अ, अबोजी वगैरे जे वर्डिंग आम्हाला माहिती नव्हते, परंतु खरं तर आपले जे कॅप्टन आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं त्याचं मिनिंग. अबोजी म्हणजे वडील आणि अमोणी म्हणजे आई. म्हणजे आपण प्रत्येक कार्यक्रमात आई वडिलांना कुठेतरी अ, त्यांचं आपण स्मरण केलं पाहिजे. ही जी आपली थिंकिंग आहे अतिशय खूप चांगली आम्हाला इथे वाटली आणि अशाच प्रकारे आपण यापुढेही अ, चांगले स्तुत्य उपक्रम कराल अशी मी महागणपती चरणी प्रार्थना करते. आजच्या या उपक्रमाला आजच्या या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही World Mission Society Church of गॉडकडून आहोत. आम्ही आज टिटवाळा क्षेत्रामध्ये ना क्लिनिंग कॅम्पचं आयोजन केलं होतं आणि पिता परमेश्वर आणि माता परमेश्वरच्या अनुग्रहामध्ये आम्ही खूप व्यवस्थितपणे हे पार पाडलेलं आहे. आम्ही जे World Mission Society Church of God आहोत, हे यांची पंजीकृत सदस्याची संख्या जी आहे ती लगभग सदतीस लाखापर्यंत आहे आणि आमचं जे चर्च आहे ते वन सेवन्टी एट देशा वन से एकशे पंच्याहत्तर देशामध्ये लगभग असे किती सात हजार आठशे चर्च आम्ही स्थापित आमचे चर्च स्थापित झालेले आहेत. आणि आम्ही World Mission Society church जे आहोत ते पिता परमेश्वर मसीह आनसांग ओंगजी आणि स्वर्गीय माता नई यरुशलेम ह्यांच्या कार्याच्या अनुसार आणि ह्यांच्या शिक्षेच्या अनुसार आम्ही नवीन कराराचं वलांडन सण ह्याचं पालन करतो आणि नेमून दिलेले सगळे सात सण आम्ही इमानदारीने त्याचं पालन करतो. आणि आम्ही पिता आणि माताचं महिमा या सगळ्या स्वयंसेवाच्या कार्याद्वारे ॲक्च्युली प्रदर्शित करतो. आणि World Mission Society Church of God जे आहे ते बऱ्याचशा वर्षांपासून हे स्वयंसेवा कार्य करत आलेलं आहे. तुम्ही जर न्यूजमध्ये आणि बातम्यांमध्ये बघत असाल तर मग तुम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं बघू शकता. आणि तुम्ही जे पीडित लोक असतात, भूकंपाच्याद्वारे बाढ येते तिथे जे पीडित लोक आहे त्यांनासुद्धा World Mission Society Church of गॉडद्वारे सहायता आणि मदत केली जाते. म्हणजे ते त्यांच्या सगळ्या गोष्टी सुव्यवस्थित करून दिल्या जातात. मग पिता आणि माताला खूप जास्त धन्यवाद की त्यांच्या अनुग्रहामध्ये आणि त्यांच्या मदतीमध्ये आम्ही या सगळ्या गोष्टी पार पाडतो आणि त्यांच्या गौरवासाठी आणि महिमासाठी आम्ही या सगळ्या गोष्टी करतो. पिता आणि माताला खूप खूप धन्यवाद.
एक्चुअली हमारा यह स्वच्छ अभियान था. आज हम टिटवाला में स्वच्छता अभियान चला रहे थे ताकि हम हमारे तो आजू बाजू के लोग और हमारे सिटी के लोग को हम स्वस्थ रखने के लिए हमारा ये उद्देश्य है. इसलिए हमने आज World Mission Society Church of God की तरफ से ये स्वच्छता अभियान रखा है. वास्तव में हमारा चर्च ऑफ गॉड है, यह दूसरी बार आने वाला मसीह अनसांग हुंग और स्वर्गीय यरूशलेम माता परमेश्वर पर विश्वास करता है, जो पूरे संसार में लगभग एक सौ पचहत्तर देशों में सात हज़ार आठ सौ से अधिक चर्च स्थापित किए गए हैं. और माता परमेश्वर का प्रेम बांटने के लिए इस तरह एक माँ अपने परिवार में अपने बच्चों की देखभाल करने के लिए वो परिवार में घर को साफ रखती है ताकि उनका स्वास्थ्य अच्छा हो. उसी तरह हमारे स्वर्गीय माता की शिक्षा है कि पृथ्वी और पृथ्वी के सारे लोग, यह हमारा एक परिवार है जो एक स्वस्थ जीवन जीना चाहिए. इसीलिए हम यह माता की शिक्षा के अनुसार ये स्वच्छता अभियान कर रहे हैं. तो आज हमें टिटवाला में भी हमारे एलोहिम परमेश्वर ने यह स्वच्छता अभियान करने की अनुमति देने के लिए हम एलोहिम परमेश्वर को धन्यवाद देते हैं. Thank you. Titwala में हमने अभी यह तो वाजपेयी चौक और रेलवे स्टेशन और नीमकर नाका, तो यहाँ पर हमारा शिवसेना शाखा है, यहाँ तक हमने यह स्वच्छता अभियान किया। लगभग दो किलोमीटर हमने स्वच्छता अभियान आज चलाया है। लगभग हमारे डेढ़ सौ लोग इस स्वच्छता अभियान में शामिल हुए हैं और उन सभी ने स्व इच्छा से इसमें भाग लेकर तो दूसरों की सेवा के मन सेवा करने के मन से उन्होंने भाग लिया है। ये हम हमारे तो चर्च ऑफ गॉड ये हर तीन महीने में तो हम यहाँ हर क्षेत्र में करते हैं और पूरे संसार में तो यह लगातार हर महीने में किया जाता है। लगभग अभी तक हमने उनतीस हजार बार पूरे वर्ल्ड में यह स्वच्छता अभियान, रक्तदान शिविर और दूसरों को राहत सामग्री देना, यहाँ तक कि दूसरों को खेत में काम करने के लिए मदद करना, ये सभी सुविधा तो हमारा चर्च ऑफ गॉड जो है सहायता करता है।
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.